आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार परिसरात तुफानी पावसाने बटाटा पिकाला चांगले झोडपून काढले. सातगाव पठार भागात मोठ्या प्रमाणावर बटाटा पिके घेतले जात असून अधिक प्रमाणात पाऊस झाल्याने बटाटा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार भागातील थोगाव, धावडी, पेठ, पारगाव, पारगाव तर्फे खेड या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात बटाटा शेती केली जात असून मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसाने शेतात पाणी साचून राहिल्याने बटाटा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आधी संकटाने हतबल झालेल्या बळीराजा शेतकऱ्यांची चिंता पुन्हा वाढली असून बळीराजा शेतकऱ्याचं कंबरडं देखील मोडलंय.
नमस्ते, मी प्रमिला मडके, कृषी सहाय्यक, पारगावतर्फे खेड. आज पारगाव गावामध्ये बटाटा पीक पाहणी केली असता जवळजवळ आम्ही 9-10 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये प्रत्यक्ष जाऊन बटाटे उकरून बघितले असता एका झाडाला 3 बटाटे, 2 बटाटे असे आढळले. त्यामध्ये जे ज्येष्ठ बटाटा आहे तो पूर्ण सडून गेलेला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट होत.
नमस्ते, मी नंदा सचिन पानसरे, पारगावतर्फे खेड गावचे विद्यमान सरपंच. तर आमच्या गावामध्ये 80% बटाटा लागवड केली जाते. तर ह्या सततचा पाऊस असल्यामुळं बटाटा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बटाट्याला जरी एका झाडाला 2 ते 3 बटाटे फक्त आहेत आणि त्यामध्ये 1 ते 2 बटाटे सड झालेले आहे आणि राहिलेले जे बटाटे आहेत ते आरणीला लागल्यानंतर 2 ते 3 दिवसांमध्ये त्याचीसुद्धा सड होते. बटाट्यांवरती केला गेलेला खर्च बघता बटाटा लागवड, त्याचे खत, त्याच्यानंतर त्याची मजुरी, त्यांची फवारणी, हा टोटल खर्च जर त्याची बेरीज केली तर एकरी 1 ते 1.5 लाख रुपये बटाट्यांना खर्च होतो. आणि सध्या परिस्थिती अशी आहे की बटाट्यांचा एवढा खर्चही वसूल होणार नाही, म्हणून सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून पंचनामे करण्याच्या सूचना द्याव्यात आणि आमच्या शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्यास मदत करावी. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj 24 Taas, Ambegaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.